मुख्य उद्देश की आम्हाला न्याय मिळावा आणि मेंटेनन्स आमचा कमीत कमी हजार ते दीड हजार पर्यंत कमीत कमी झाला पाहिजे अशी आमची शासनाला विनंती आहे तुम्हाला काय चिटिंग झाली कस झालं यामध्ये असं आहे की म्हाडाने मुंबईच्या गिरणी खमदारांना फोन कळवले आणि घर देऊन चक्क फसवलेलं आहे त्याचं कारण असं आहे की दोन हजार चारशे सतरा लोकांना दोन हजार सोळामध्ये म्हाडाने घरं देण्यासाठी लॉटरी काढली दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही त्या ठिकाणी पैसे भरले परंतु त्याच्यानंतर दोन हजार वीसला कोविड आला आणि आम्हाला त्या घरांचा ताबा देण्यासाठी शासनाने पाच वर्षे लावली दोन हजार चोवीसमध्ये फे फेब्रुवारीमध्ये त्यांनी चाव्या द्यायला सुरुवात केली त्यावेळेला आम्हाला असं त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला कमीत कमी तीन वर्षाचा मेंटेनन्स माफ करू तुम्ही आहे त्या स्थितीमध्ये घरात ताबा घ्या कारण ता त्या घरांची दुरावस्था झालेली होती पुढे न नळ तुटले होते दरवाजे तुटले होते घरात अत्यंत घालली व्यवस्था होती लिफ्ट तुटल्या होत्या वायरिंग होती पंखे वगैरे गेले होते असे अनेक गोष्टी कोविडमध्ये घडल्या होत्या त्यासाठी सुद्धा माडाने बावन्न कोटीच टेंडर काढून ते रिपेरिंग कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्याने त्या गोष्टी पूर्ण केल्या नाहीत शेवटी आम्हाला म्हटलं की तुम्ही त्या घरात राहिला जा आम्ही तुमची कामं करून देतो असं सांगाल आम्हाला घरामध्ये पाठवलं आम्ही जसे ता घराचा ताबा ता घ्यायला सुरुवात ता केली तसं आम्हाला मांडाने पत्र दिलं की तुम्ही वर्षाचा बेचाळीस सालाचा पहिला मेंटेनन्स भरा बेचाळीस हजाराचा वार्षिक मेंटेनन्स म्हणजे महिन्याला तीन हजार पाचशे अकरा रुपये भरा आणि मग ताबा घ्या त्यावेळेला आम्ही अनेक आंदोलनं केली मोर्चा काढले पत्रकार परिषदेला पत्र दिली त्यानंतर मग त्यांनी कुठे आमच्या विचारावर आम्हाला एक वर्षाचा मेंटेनन्स आम्ही माफ केला पण तो कधीपासून केला ऑगस्ट जी आर काढला पण बॅक डेटेट काढला एक एप्रिल दोन हजार चोवीस एकतीस मार्च दोन हजार पंचवीस पर्यंत म्हणजे आमचे सात महिने पहिलेच निघून गेले होते नंतर आम्ही पोझिशन घेतलं पोझिशन कधी घेतलं आम्ही दोन हजार चोवीसच्या ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये घेतलं म्हणजे पोझिशन दोन तीन महिने झाले आता आमची चिंता अशी आहे की आम्हाला पुढच्या वर्षाचा पंचवीस सव्वीसचा जो मेंटेनन्स आम्ही मागितला आहे तर पाच हजार रुपये मेंटेन्स महिन्याला पंचावन्न हजार रुपये त्याने मेंटेनन्स मागितलाय एकशे साठ फुटाची दोन घरं आहेत छोटी छोटी घरं जी अत्यंत दुर्गम भागात आहेत तिथे ना कुठली व्यवस्था आहे ना लोकवस्ती आहे ना हॉस्पिटल आहे काही नाही आहे जवळपास काही नाही आहे अशा वेळेला आम्ही तिथे जाऊन राहणार कसं उद्या एखादा माणूस आजारी पडला तर त्याला बघणार कोण उद्या जर लिप बंद पडली नाही एखादा माणूस खाली लिप पोसळली मेला तर त्याला जबाबदार जबाबदार कोण आहे अशा वेळेला आमची अशी जास्त मागणी आहे की आम्हाला आश्वासन दिल्याप्रमाणे कमीत कमी तीन वर्षाचा मेंटेनन्स हा आमचा माफ झाला पाहिजे त्यासाठी आम्हाला सरकारची भीक नको आहे तुम्ही आमचे पैसे वापरलेत मानाने आमचे पैसे दोन हजार एकोणीस पासून चोवीस पर्यंत पाच वर्ष करले त्या व्याजाच्या पैशातून तुम्ही आमचा मेंटेनन्स माफ करा ज्यांना मेंटेनन्स भरायचा भविष्यामध्ये त्यांना तो कमीत कमी असावा म्हणजे काही लोकांना भरावा लागेल जे नवीन आत्ता आले त्यांना तो फक्त एक हजार किंवा पंधराशे जा पैसे जास्त नसावा कारण त्यापेक्षा जास्त देण्याची तिथली परिस्थिती नाही आहे तिथली संपूर्ण डागडुजी करा आमची घरं आम्हाला नवीन वाटली पाहिजेत अशी उत्तम प्रकारे आम्हाला ती परत बनवून द्या ज्याच्यात जी काय डुजी असेल ती पूर्ण रिपेअर करा आमच्या लिफ्ट तुम्ही व्यवस्थित करून द्या ही लिफ्ट बिझडली ती लिफ्ट बंद पडली ही रोज एक लिफ्ट बंद पडते रोज एक लिफ्ट रोज माणसं अडकतात रोज माणसं ठोकतात हे अशी अवस्था म्हणानं करून ठेवली स्वतः म्हणाच्या अधिकारी आमच्यासोबत लिफ्ट मध्ये अडकलेली आहे जेव्हा आम्ही इन्स्पेक्शनला गेलो होतो त्यावेळेला अशी जर अवस्था असेल तर गिरणी कामगार तुझी राहणार कसा लोकं राहिला जात नाहीत दोघं घाबरलेत लोकांचे लाईट बिल आता लोकांचे लाईट बिल दहा वर्ष प्रोजेक्ट बंद होता तीन तीन पाच पाच दहा दहा पंधरा पंधरा लाईट बिल आलेले आहेत करतो क्लिअर करतो म्हणतात तर कधी क्लिअर करणार आता क्लिअर नाही गेले दोन महिन्यांनी तर लाईट बिल कापून जातात लोक नावावर लाईट बिल नाहीये दीडशे ते दोनशे दोन हजार चारशे सतराचा प्रकल्प आहे शंभर ते दीडशे ठिकाणी मी राहायला पाठवलंय परंतु ते राहायला गेल्यानंतर सुद्धा तिथला मात्र जिना आता राहण्यासारखं नाही आहे तिथे रात्रीच्या वेळेला अगदी स्मशान शांतता असते तुम्हाला काही मिळत नाही जवळ एकही काही दुकान नाहीये काही नाहीये म्हणजे जे काही घ्यायचं असेल अप टू स्टेशन बाहेर रोडला घडली कोणासोबत तर वाईट तर त्यावेळेला तिथे पोलीस स्टेशन वगैरे काय अवेलेबल आहे का जवळपास जवळपास काही नाही आहे पण आम्ही सगळ्या पोलिसांना अवेअर केलेलं आहे आम्ही पोलिसांकडे जाऊन आमची निवेदन दिली की साहेब तुम्ही राहून येत चला कारण भयानक शांतता असते उद्या कुठलाही गैरप्रकार घडू शकतो त्यासाठी सुद्धा आम्ही खूप प्रयत्न केला आणि पोलिसांना त्या ठिकाणी आम्हाला सहकार्य मिळतंय परंतु तेही पूर्णपणे आम्हाला देऊ शकत नाहीत परंतु ती सुद्धा व्यवस्था त्या ठिकाणी म्हणून फार गरजेच्या करतात त्या व्यवस्थित लांब आहेत पेट्रोलिंगला ते पण सारखी येऊ शकतात ते म्हणतात शासनाचा निर्णय आला करूया आता आम्हाला ते उत्तर देत नाहीयेत सुरुवातीला त्यांनी आम्हाला रिस्पॉन्स दिला होता पण आता नवीन नवीन सरकार आलं आम्ही घाई घाईमध्ये निवडणुका होत्या म्हणून आम्ही प्रजेशन घेतलं आणि आम्हाला म्हणाल की नवीन सरकार येईल आपल्याचा विचार करू आता नवीन सरकार आम्हाला कुठे विचारत नाहीये मुख्यमंत्री ज्याने आम्हालाच घरं दिलेली नाही आम्हाला सरकारनं फसवलेलं आहे आमच्या भावनांचा विचारच करत नाहीत आम्ही एवढे निवेदन देऊन ज्याने आमच्या आतापर्यंत दखल घेतली नाही मला वाटत आहे भविष्यामध्ये हे सरकार दुसऱ्या गिरणी कामगारांना स्वस्थितीतली घरं देऊ शकेल ज्या गिरणी ते आमच्यासारखे फसलेले असतील याचा विचार गिरणी कामगारांनी आतापासून करावा अशी माझी सगळ्या गिरणी कामगारांना विनंती आहे अनेक काही संघटनांचं म्हणणं आहे की ज्या मिल आहे तुमच्या त्या मिलच्या जागेवरती गिरणी कामगारांना मुंबईतच घरे बांधून देण्यात यावी अशी त्यांनी मागणी केलेली आहे नाही तर गिरणी कामगारांना त्याच्या बदल्यात पैसे द्यावेत घराच्या तुलनेमध्ये आणि नाही संपलं गिरणी कामगारांचे जे काही आतापर्यंत घर अडवलेली आहेत थांबवलेली आहेत त्यांना त्यांना मोबदला देण्यात यावं अशा काही मागण्या या गिरणी कामगारांना जो तुम्हाला अनुभव आलेला आहे त्या अनुभवानुसार तुम्ही त्यांनाच पाठिंबा देणार का त्यांनी जर भाव केला याबाबत आम्ही निश्चित पाठिंबा देऊ आम्ही असंही म्हणू की जर अशी अवस्था असेल तर आम्ही त्यांना सांगतो की आमची घरही परत घ्या मी तर मगाशी तुम्हाला म्हणलं की आम्ही आमची घरं परत करतो आमचे पैसे आम्हाला द्या आम्हाला मुंबईत घर की आम्ही उमेद घर घ्यायला तयार आहोत आम्हाला हे घर नकोच आहे मुळात महाराष्ट्र सरकारनं गिरणी कामगारांना फसवलेलं आहे आम्हाला कोणगावला दिलेली घरं आम्हाला मान्य आता नाही आहेत ती तुम्ही परत घ्या आमचे पैसे, पैसे दुप्टींना व्याजासह आम्हाला परत करा आम्ही निवंत राहायला तयार आहोत सरकारने हा जो कोणगावात केलेला पायलट प्रोजेक्ट